सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी आपण खूप महत्त्वपूर्ण असं सेशन घेणार आहोत. यामध्ये आपल्याला I C D S मुख्य सेविका, समाज कल्याण भरती, तलाठी भरती, लेखापाल विभागाची जी भरती होणार आहे, तर या सर्व भरत्यांच्या अनुषंगाने जे प्रश्न येणार आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. टी सी एसने विचारलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की आपल्या सूर्यमालिकेतील सूर्याला लांबचा ग्रह कोणता? बघा, या ठिकाणी सूर्यमालिकेमधील सूर्याला लांबचा ग्रह, सूर्यापासून लांब असणारा ग्रह कोणता? तर शनी, गुरु, नेपच्यून आणि प्लुटो. या ठिकाणी आपल्याला बघता येईल की यापैकी जो आहे विद्यार्थी मित्र कोणता आहे, तर नेपच्यून हा जो ग्रह आहे, ओके, नेपच्यून हा या ठिकाणी जो आहे सूर्यमालिकेमधून सूर्याला लांब असणारा ग्रह या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? बघा, इतिहासाच्या ज्या तीन प्रसिद्ध लढाया झाल्या, ओके, इतिहासाच्या मध्ये तीन प्रसिद्ध लढाया कशाच्या? पानिपत युद्ध आपण ज्याला म्हणतो, कशाचे? पानिपत युद्ध. बघा, तर हे पानिपत हे जे शहर आहे हे कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणा. तर ही जी शहरे आहेत, ही ती हे शहर हे कोणत्या राज्यात येतं? तर हे येतं विद्यार्थी मित्र हरियाणामध्ये. ओके, पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता बघा, जे पानिपत आहे, पानिपतचे सर्वांना माहिती आहे की याच्या तीन लढाया झाल्या. ओके, त्यातील जी पहिली लढाई होती ही पहिली लढाई झाली होती विद्यार्थी मित्रो सन पंधराशे सव्वीसमध्ये. किती? पंधराशे सव्वीसमध्ये. आणि कोणाकोणात झाली ही लढाई? तर ही जी लढाई आहे ही बाबर आणि जी आहे ही इब्राहिम लोधी, ओके, बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली होती. आता बघा, जी पानिपतची पहिली लढाई होती पंधराशे सव्वीसमध्ये, या लढाईमध्ये बाबर हा विजयी झाला. ओके, आणि या बाबरमुळेच काय झालं तर या ठिकाणी जे मुघल साम्राज्य आहे, ओके, मुघल साम्राज्य, तर मुघल साम्राज्याची स्थापना ही बाबरनं केली. ओके, बघा पानिपतची पहिली लढाई. त्यानंतर जी दुसरी लढाई झाली ती झाली होती पंधराशे छप्पनमध्ये. कितीमध्ये? पंधराशे छप्पनमध्ये. आता ही जी दुसरी लढाई झाली या दुसऱ्या लढाईमध्ये कोणाकोणात झाली तर पंधराशे छप्पनची ही जी दुसरी लढाई आहे ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, तर ही बघा अकबर, ओके, अकबर आणि हेमू यांच्यात झाली. हेमू म्हणजेच कोण तर हेमचंद्र विक्रमादित्य. तर यामध्ये अकबर जो आहे हा विजयी झाला. ओके, पंधराशे सव्वीस. आणि जी तिसरी लढाई आहे ही कधी झाली तर ही खूप महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रो, ही झाली होती मराठे आणि अहमद शाह अब्दाली. ओके, मराठे आणि अहमद शाह अब्दाली जो होता यांच्यामध्ये ही लढाई झाली होती. तर बघा आता ही जी तिसरी लढाई आहे ही कधी झाली होती तर चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली होती आणि यामध्ये अहमद शाह अब्दाली हा विजयी झाला होता. पानिपतचे तिसरे युद्ध. ओके, बघा अशा पद्धतीचे महत्त्वपूर्ण लढाया झालेले पानिपत हे जे शहर आहे हे हरियाणा राज्यामध्ये येतं. ओके, क्लिअर आहे सर्वांना? या तिन्ही लढाया सर्वांनी लक्षात ठेवायच्या आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न जे परीक्षेमध्ये यापूर्वी विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके, बघा पुढचा प्रश्न पहा, प्रयागराज. ओके, बघा पुढचा प्रश्न काय आहे तर प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? बघा आता या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी ओडिसा, आदिलाबाद, गया की अलाहाबाद. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रयागराज जे आहे हे अलाहाबादचं आहे. ओके, प्रयागराज हे कशाचं आहे? अलाहाबादचं. आता सध्या प्रयागराजला काय चालू आहे तर महाकुंभमेळा चालू आहे. ओके, प्रयागराजला सध्या महाकुंभ चालू आहे, लक्षात असू द्या. अलाहाबाद, प्रयागराजचं नामकरण करून काय करण्यात आलं तर अलाहाबाद करण्यात आलेलं आहे. कुठे आहे हे? उत्तर प्रदेशमध्ये. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्याला म्हणतात तर जायकवाडी, उजनी, कुकडी की कोयना. तर कोयना जो आहे, कोयना प्रकल्प याला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला डेली जे आहे ते या ठिकाणी प्रश्न बघायला मिळतील. ओके, पुढचा प्रश्न बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे पावसाचे ठिकाण. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रिकामी जागा हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण. बघा महाराष्ट्रातील या ठिकाणी म्हटलंय सर्वाधिक पावसाचे ठिकाण, तर महाराष्ट्रामधील सर्वाधिक पाऊस आपल्याला माहीत आहे कुठे पडतो तर हा पडतो विद्यार्थी मित्रो पाचगणी, माथेरान, श्रीवर्धन की अंबोली. सर्वांना माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर अंबोली. ओके, खूप सोप्या पद्धतीचा प्रश्न होता पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. रिकामी जागा यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. बघा, भारतीय जे असंतोष झाला, भारतीय जो उठाव झाला, तर यामध्ये एक महत्त्वपूर्ण बाब आहे ती आद्य क्रांतिकारक. ओके, बघा, तर आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला संबोधले जाते, कोणाला ओळखतात? तर बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, अरविंद घोष की तात्या टोपे. तर विद्यार्थी मित्रो, आद्य क्रांतिकारक म्हणून जे आहे ते वासुदेव बळवंत फडके यांना ओळखले जाते. ओके, कोणाला? वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून जे आहे ते ओळखल्या जाते. आता बघा, खूप महत्त्वपूर्ण आहे, वासुदेव बळवंत फडके हे आद्य क्रांतिकारक आहेत. आता बघा, याच्यामध्ये यांच्या बाबतीत जर आपण समजून घेतो म्हटलं विद्यार्थी मित्रो, तर यांचा जन्म जो आहे हा चार नोव्हेंबरला झाला होता. ओके, चार नोव्हेंबरला यांचा जन्म झाला होता, चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीसला. त्यानंतर हा ज्यांचा जन्म कुठे झाला होता तर शिरढोण या ठिकाणी. कुठे? शिरढोण या ठिकाणी यांचा हा जन्म झाला होता, रायगड जिल्ह्यातील शिरढोण येथे. चला पुढचा प्रश्न बघा. रायगड जिल्ह्यातील रिकामी जागा येथे भात संशोधन केंद्र आहे. आता बघा विद्यार्थी मित्रो, भात संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यातील म्हटलेलं आहे, तर यामुळे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे रायगड जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण कुठे आहे, तर रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी येते विद्यार्थी मित्रो, तर या ठिकाणी कर्जत या ठिकाणी येतं. ओके, रायगड जिल्ह्यातील कुठे आहे? कर्जत या ठिकाणी काय भात संशोधन केंद्र हे आहे. ओके, चला पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा आता कर्जत या ठिकाणी जे आहे एक या संशोधन केंद्रामध्ये सह्याद्री नावाचं एक प्रसिद्ध संकरित वाण त्या ठिकाणी जे आहे या वाणाचा विकास करण्यात आला होता. ओके, हे खूप प्रसिद्ध वाण असं होतं. चला विद्यार्थी मित्रो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. बघा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? बघा लोकसभा आणि राज्यसभा यांच्या ज्या संयुक्त बैठकी होतात तर याचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती असतो, लोकसभेचा सभापती, राज्यसभेचा सभापती की पंतप्रधान? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लोकसभा सभापती जो आहे हा लोकसभा व राज्यसभा जे आहे यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष असतो. ओके, बघा आता संयुक्त बैठक ही होते तर ही संयुक्त बैठकीची तरतूद एका कलमामध्ये आहे, कुठे? तर कलम एकशे आठमध्ये याची तरतूद आहे. ओके, कलम एकशे आठमध्ये या बाबीची तरतूद आहे. आतापर्यंत विद्यार्थी मित्र भारतीय संसदेच्या इतिहासामध्ये जर बघितलं तर तीन वेळा या ठिकाणी जे आहे संयुक्त बैठक घेण्यात आली आहे. ओके, तीन वेळा आतापर्यंत. कधी कधी लक्षात असू द्या, एक आहे एकोणवीसशे एकसष्टमध्ये, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि त्यानंतर दोन हजार दोनमध्ये. ओके, बघा एकोणीसशे एकसष्टमध्ये जी बैठक घेण्यात आली होती तर ही डावरी प्रोहिबिशन बिलासंदर्भात होती. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची जी होती संयुक्त बैठक ही या ठिकाणी बँकिंग सेवाचा जो विधेयक होता त्या संदर्भात होती. आणि दोन हजार दोनची जी होती ती होती विद्यार्थी मित्र तर प्रिव्हेन्शन ऑफ टेररिझम ॲक्ट या संदर्भात होती. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आपण बघलेले आहेत. प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील, विश्लेषण आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघा, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली जीवनसत्व तयार होते. कोणते जीवनसत्व जे आहे ते त्वचेच्या खाली तयार होते? ऑब्वियसली पर्याय क्रमांक डी. ओके, या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन जे आहे म्हणजे या ठिकाणी व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्या शरीराच्या जे आहे त्वचेखाली तयार होत असतं. ओके, व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाशापासून. बघा पुढचा प्रश्न आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आता महाबळेश्वर कुठे आहे विद्यार्थी मित्र? महाबळेश्वर या ठिकाणी हे थंड हवेचं जे ठिकाण आहे हे कुठे येतं? हे एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. ओके, हे काय एक प्रसिद्ध हिल स्टेशन, थंड हवेचं ठिकाण आहे. आता हे कुठे आहे तर हे आहे विद्यार्थी मित्र सातारा जिल्ह्यात. ओके, सातारा जिल्ह्यामध्ये आहे, पश्चिम घाटात येतं हे. आणि समुद्र सपाटीपासून जर म्हटलं आपण तर याची उंची किती येते तर तेराशे त्रेपन्न मीटर एवढं उंच हे आहे समुद्र सपाटीपासून. ओके, कोणतं? महाबळेश्वर. ओके, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर. बघा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी पोलीस. बघा पोलीस हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला? बघा राज्यघटनेमध्ये ज्या सूच्या आहेत यामधील कोणत्या सूचीत पोलीस हा जो विषय आहे हा समाविष्ट करण्यात आला असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर बघा राज्यसूची, केंद्रसूची, समवर्ती सूची की विशेष सूची? तर पोलीस हा जो विषय हा येतो विद्यार्थी मित्रो राज्यसूचीमध्ये. कशात येतो? राज्यसूचीमध्ये. आता बघा या ठिकाणी जी राज्यसूची आहे राज्यसूचीमध्ये कायदे करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला येतो. ओके, त्यानंतर जी केंद्रसूची आहे याच्यामध्ये केंद्र सरकार कायदे करणार. समवर्ती सूचीमध्ये याच्यामध्ये सेंट्रल प्लस स्टेट, ओके, म्हणजे केंद्र आणि राज्य हे दोन्ही सरकार या ठिकाणी कायदा करू शकतात. ओके, बघा या स्वरूपाचा हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, कायद्याने प्रस्थापित पद्धती ही बाब कोणत्या देशाकडून घटनेत घेण्यात आली? बघा कायद्याने प्रस्थापित पद्धती ही बाब जी आहे कोणत्या देशाकडून घटनेत घेण्यात आली? अमेरिका, फ्रान्स, रशिया की जपान? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी अमेरिका या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये विविध प्रकारच्या ज्या तरतुदी आहेत या विविध देशातून घेण्यात आल्या होत्या. ओके, तर यामधील ही जी तरतूद आहे आपण तरी अमेरिका या घटनेत. आता अमेरिकेकडून अजून कोणतं घेतलेलं आहे तर आपण अमेरिकेच्या घटनेतून उपराष्ट्रपती पद घेतलेलं आहे. ओके, जे उपराष्ट्रपती पद आहे ते देखील आपण घेतलेलं आहे. सर्वोच्च न्यायालय, ओके, त्यानंतर मूलभूत हक्क हे जे आहे घेतलेले आहेत विद्यार्थी मित्र.
चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, घटना समितीची निशाणी काय होती? बघा जी घटना समिती होती तिची निशाणी काय होती? मोर, घोडा, हत्ती, वाघ. तर विद्यार्थी मित्र, घटना समितीची निशाणी काय होती? तर पर्याय क्रमांक सी हत्ती ही घटना समितीची निशाणी होती. आता हत्ती या ठिकाणी जे आहे हे काय, तर हत्ती या ठिकाणी म्हटलं तर शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्ता यांचे प्रतीक. ओके, शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्ताचं जे प्रतीक आहे म्हणून हत्ती मानल्या जातं आणि हे घटना समितीची निशाणी होतं. खूप महत्त्वपूर्ण आहे. घटना समितीचे अध्यक्ष जर म्हटलं, अध्यक्ष अध्यक्ष कोण होते बाळांनो? तर अध्यक्ष होते doctor Rajendra Prasad. Okay, doctor Rajendra Prasad हे अध्यक्ष. ओके, चला आता विद्यार्थी मित्र, घटना समितीची जी स्थापना आहे ही पहिली बैठक आपण ज्याला म्हणू स्थापना किंवा किंवा पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली होती. ओके, आणि यानुसार जे आहे हे घटना समितीची सुरुवात या ठिकाणी झाली आपण असं देखील म्हणू शकतो. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे घटना समितीचा जो आहे या ठिकाणी घटनेचा स्वीकार हा सर्वांना माहीत आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास तेव्हापासून आपण जे आहे गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न हे बघायला मिळतील, नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. चला, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचा बघा, पुढचा प्रश्न आहे, कारखाना कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? बघा, फॅक्टरी ॲक्ट या ठिकाणी जो आहे फॅक्टरी ॲक्ट, कारखाना कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे एकोणपन्नास की एकोणीसशे पन्नास? तर विद्यार्थी मित्र, कारखाना कायदा जो आहे हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अस्तित्वात आला. आता बघा, कारखाना कायदा या अंतर्गत काय, तर हा अस्तित्वात आला या ठिकाणी आणि यांचा जो अंमल आहे, या कायद्याचा अंमल, ओके, बजावणी कधीपासून झाली, अंमलबजावणी तर एक एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासपासून याची बजावणी झाली. ओके, एकोणीसशे एकोणपन्नासपासून जी आहे याची बजावणी झाली. आता या कायद्याअंतर्गत जे आहे का कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षा, ओके, कामगारातील जे कारगा कारखान्यातील जे कामगार होते यांची सुरक्षा महत्त्वपूर्ण विषय होता त्यातला. ओके, यांची सुरक्षा, त्यांचं आरोग्य कल्याणकारची तरतूद होती यामध्ये होती. त्यानंतर कामाचे तास जे आहे ते वर्किंग अवर्स या संदर्भात देखील नियोजन त्याच्यामध्ये होतं. आणि बालकामगाराला बंदी, ओके, बालकामगार जे आहेत यांना बंदी त्यामध्ये देण्यात आली. बघा, अशा सुविधा या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. विद्यार्थी मित्र, हे प्रश्न जे आपण बघितले, हे प्रश्न आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण I C D S मुख्य सेविका, समाज कल्याण, तलाठी_भरती, लेखापाल विभागात जी भरती होणार आहे, रेल्वेची ग्रुप डीची भरती, टी सी एसचे जे दोन हजार पंचवीसमध्ये जे काही प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते तर हे सर्व आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापेक्षाही महत्त्वपूर्ण तुम्हाला आपल्या पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याकरता तुम्हाला करायचं काय, तर त्याकरता सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी काय करायचं आहे याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओजचे फायदे हे होतील. ओके, चला धन्यवाद.